शहर कोणतंही असो, तिथे छोट्या मोठ्या प्रमाणात का होईना झोपड्यांची वस्ती ही असतेच. त्यातल्या त्यात मुंबईसारखं गजबजलेलं शहर म्हणजे तर झोपडपट्ट्यांचं नंदनवनच. आणि या सगळ्या झोपडपट्ट्यांची सगळ्यात मोठी बहीण म्हणजेच धारावी. आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या झोपडपट्ट्यांपैकी नंबर 1 झोपडपट्टी. साधारणपणे 591 एकरचा एरिया. जगातनं कोणीही विमानानं मुंबई एअरपोर्टवर आलं किंवा गेलं तर त्याला आकाशातून दिसते ती म्हणजे मिठी नदी आणि तिला मिठी मारून बसलेली धारावी. आता झोपडपट्टी असली तरी धारावी हे मुंबईतलं प्राईम लोकेशन आहे. त्यामुळे झोपड्यांची असली तरी ही वस्ती अजिबातच सस्ती नाहीये. इथे खोली दीड खोलीचे भावसुद्धा मोठा भाव खाऊन जातात. त्यामुळे धारावीचा विषयच लय हार्ड आहे. याच धारावीच्या पुनर्विकासाचा प्रोजेक्ट उद्योगपती गौतम अदानींना देण्यात आल्यामुळं आता राज्यात मोठा पॉलिटिकल राडा सुरू झालाय. धारावी अदानींच्या घशात घालू देणार नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मुंबईत मोर्चासुद्धा काढला. त्यामुळे धारावीच्या पुनर्विकासाला आता वेगळंच वळण मिळण्याची शक्यता आहे. आता धारावीच्या पुनर्विकासात कोणाकोणाचा विकास लपलाय यात काही आपल्याला पडायचं नाही. पण धारावीच्या जन्मापासून तिचा विकास कसा झाला, मुंबईच्याच नाही तर भारताच्या दृष्टीने सुद्धा धारावीचं आर्थिक महत्त्व कसं आहे, धारावीची ओळख फक्त स्लम एरिया म्हणून न राहता ती अनेक छोट्या मोठ्या इंडस्ट्रीजचं हब कशी झाली याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता धारावीची झोपडपट्टी म्हटलं की गलिच्छ वस्त्या डोळ्यांसमोर फ्लॅश होतात आणि आपण आपली नाकं मुरडतो. पण आपल्याला ऐकूनही खरं वाटणार नाही की याच धारावीत 5,000च्या आसपास छोटे मोठे बिझनेस आणि 15,000पेक्षा जास्त छोट्या मोठ्या फॅक्टरीज आहेत. धारावीचा जन्म झाला तो 1884 सालापासून. त्याच्या आधी इथे होती ती फक्त खाडी आणि दलदल. कालांतरानं काही नैसर्गिक कारणामुळं ही दलदल कमी होऊ लागली आणि दक्षिण मुंबईतल्या सर्व धर्माच्या जातीच्या कामगारांनी आणि गोरगरिबांनी इथे आपली घरं वसवायला सुरुवात केली आणि धारावीची झोपडपट्टी तयार झाली. धारावीची झोपडपट्टी ही मुंबईत मोक्याच्या ठिकाणी वसली आहे. सेंट्रल आणि वेस्टर्न अशा दोन्ही रेल्वे लाईनवर धारावीचं जाळं पसरलंय. त्यामुळे इथल्या कामगारांना मुंबईच्या कानाकोपऱ्यात प्रवास करणं नेहमीच सोयीचं पडतं आणि उद्योगधंद्यांच्या दृष्टीने सुद्धा हे लोकेशन अगदीच परफेक्ट आहे. हेच स्थान महात्म्य ओळखून धारावीतल्या लोकांनी आपल्या पोटापाण्यासाठी हळूहळू छोटे छोटे व्यवसाय करायला सुरुवात केली आणि बघता बघता या छोट्या छोट्या व्यवसायांची मोठी इंडस्ट्रीज तयार झाली. धारावीतल्या या इंडस्ट्रीजचा बिझनेससुद्धा मोठ्या स्केलवर सुरू असतो. या इंडस्ट्रीजमध्ये प्रामुख्यानं leather industry, plastic recycling industry, wax printing industry, pottery industry म्हणजेच मातीच्या मडकी बनवण्याचा व्यवसाय अशा अनेक इंडस्ट्रीजचं मोठ्या प्रमाणावर काम चालतं. शिवाय इथली टेक्स्टाईल आणि घड्याळाची इंडस्ट्रीसुद्धा जोरदार आहे. पहिली येते ती म्हणजे लेदर इंडस्ट्री. धारावीतल्या लेदर इंडस्ट्रीचं जाळं हे गेल्या काही वर्षांपासून धारावीसारखंच पसरायला लागलंय. ही इंडस्ट्री धारावीतली सगळ्यात मोठी इंडस्ट्री मानली जाते. इकडच्या चामड्याच्या वस्तूंना भारतातूनच नाही तर परदेशातूनही मोठ्या प्रमाणावर मागणी असते. या वस्तूंमध्ये चामड्यापासून बनवलेल्या चपला, बॅग्स, वॉलेट, जॅकेट अशा वस्तू येतात. या सगळ्या वस्तूंचं उत्पादन धारावीतच घेतलं जातं.
लेदर इंडस्ट्रीमुळे इथल्या अनेक कारागिरांना मोठा रोजगार उपलब्ध झालाय. धारावीत उत्पादन झालेले अनेक प्रोडक्ट्स अख्ख्या जगभरात एक्सपोर्ट केले जातातच, शिवाय झारासारख्या लक्झरी ब्रँड्सना सुद्धा धारावीतूनच लेदरचा पुरवठा केला जातो. धारावीतल्या लेदर इंडस्ट्रीत जवळजवळ 1.5 लाख लोक काम करतात आणि ही इंडस्ट्री वर्षाला जवळजवळ 300 ते 500 मिलियन डॉलरचा टर्नओव्हर आरामात करते. धारावीतली दुसरी इंडस्ट्री म्हणजेच प्लॅस्टिक रिसायकलिंग इंडस्ट्री, म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंची निर्मिती. धारावीतल्या कारागिरांनी आपल्या क्रिएटिव्हिटीनं हे प्लॅस्टिक रिसायकलिंगचं स्किल डेव्हलप केलंय. इथे प्रत्येक फुकट गेलेली गोष्ट वापरात काढली जाते. आता मुळात मुंबई आणि मुंबईची गर्दी पाहता घाण, कचरा, प्लॅस्टिक आणि अशा अनेक टाकाऊ गोष्टींची ह्या शहराला कधीच कमी भासत नाही. आणि याच टाकाऊ गोष्टींचं महत्त्वाचं म्हणजे प्लॅस्टिक. प्लॅस्टिकचं रिसायकलिंग धारावीत करण्यात येतं. अख्ख्या मुंबईतलं 60% टाकाऊ प्लॅस्टिक हे धारावीत रिसायकल केलं जातं. शिवाय धारावीतल्या या प्लॅस्टिक रिसायकलिंग इंडस्ट्रीमुळे 10 ते 12 हजार कामगारांना रोजगार मिळतोय. तिसरी येते ती म्हणजे wax printing industry. Wax printing industry ही धारावीतली सगळ्यात जुनी इंडस्ट्री मानली जाते. आता धारावीत साधारणपणे 40 ते 50 वॅक्स प्रिंटिंग युनिट्स कार्यरत आहेत. वॅक्स प्रिंटिंगचा विषय थोडा अवघड असतो, त्यामुळे इथे पट्टीचे कारागीर कामाला लागतात. जसं बाटिकचं प्रिंटिंग असतं तसंच हे वॅक्स प्रिंटिंग सुतीच्या रंगीबेरंगी कपड्यांवर केलं जातं. वॅक्स प्रिंटिंग करणाऱ्या कारागिरांचं काम सुमारे 10 तासांचं असतं आणि त्यांना दिवसाला 500 ते 800 रुपयांमध्ये केलेल्या कामाचा मोबदला दिला जातो. चौथी येते ती म्हणजे पॉटरी इंडस्ट्री, म्हणजेच कुंभारकाम. धारावीतल्या मातीपासून बनवणाऱ्या वस्तूंना सुद्धा बाजारात खूप मागणी असते. सगळ्यात मोठा सीझन असतो तो म्हणजे दिवाळी दरम्यान. दिवाळी किंवा कोणताही भारतीय सण असला की या मातीच्या वस्तूंचा खप जवळजवळ डबल होतो. हा व्यवसाय जास्त करून घरच्या घरी करण्यात येतो. धारावीत जिथे हे कुंभारकाम चालतं तो भाग कुंभारवाडा म्हणून फेमस आहे. आपल्या घराच्याच बाहेर हे कुंभार मातीच्या मडक्यांपासून पणत्यांपर्यंत मातीपासून बनवलेल्या सगळ्या गोष्टी टोपल्यामध्ये एकत्र ठेवून विकत असतात. शिवाय या कुंभारवाड्यात मातीच्या वस्तू बनवण्याचं अनेक वर्कशॉपसुद्धा चालतात. धारावीच्या झोपडपट्टीविषयी लोकांना इतकं आकर्षण वाटतं की मुंबई बाहेरची लोकं मुंबईत जरी आली तरी धारावीला आवर्जून भेट देऊन जातात. तिथलं काम कसं चालतं ते पाहतात. आणि या गोष्टीला सिरियसली घेऊनच धारावीतल्या लोकांनी स्लम टुरिझमसुद्धा सुरू केलंय. त्यांच्यातर्फे तुम्हाला अख्खी झोपडपट्टी, तिथले व्यवसाय, लोक, त्यांचं राहणीमान या सगळ्याची एक टूर घडवली जाते आणि तुम्हाला त्यांचं आयुष्य जवळून पाहता आणि अनुभवता येतं. थोडक्यात काय तर आजच्या घडीला मुंबईची 60% लोकसंख्या ही झोपडपट्टीत राहते आणि बाहेरून दिसणारी धारावीची झोपडपट्टी आतून पाहिली तर फक्त झोपडपट्टीपुरती मर्यादित राहिलेली नाही हे आपल्या लक्षात येतं. धारावीची झोपडपट्टी म्हणजे अनेक छोट्या मोठ्या इंडस्ट्रीजचं आणि नवनवीन संधींचं गेली अनेक वर्ष केंद्रस्थान राहिलंय. त्यामुळे ह्याच धारावीचा पुनर्विकास हा चर्चेचा विषय झाला तर ह्यात काही नवल नाही. धारावीची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.